त्या ग्रामस्थांनी स्ट्रीट लाईटची मागणी केलीच आहे, पण त्याबरोबर रस्ते सुद्धा एवढे बेकार आहेत आमच्या मा वाडी वस्तीवर जायला. लहान लहान मुलं, पहिली दुसरीची मुलं श- रानातून शाळेत येतात. जर रस्त्याने एखाद्या बिबट्याने हल्ला केला तर त्या मुलांनी काय करायचं? टू व्हीलरवर असेल एखादा, त्याच्यावर हल्ला केला तर कसे पळवायच्या गाड्या? रस्त्याला जर गुडघ्या वाढले खड्डे आहेत, त्याच्याकडे सुद्धा शासनाने लक्ष दिलं पाहिजे, निधी पुरवला पाहिजे ना. इलेक्शन आले की तुम्ही वाड्या वाजता घरोघर फिरता आणि अशा घटनाच्या वेळेला इथं लोकांमध्ये थोडंसं हे करता आणि निघून जाता. परत हा विषय तुम्ही काही हाताळत नाही, बघत नाहीत. आणि त्यांनी माझी तर त्यांना विनंती आहे की येऊन त्यांनी सगळ्या वाडी वस्त्यांच्या रस्त्याला फिरावं, काय अवस्था आहे रस्त्यांची ती बघावी. स्ट्रीट लाईट बरोबर रस्त्यांची सुद्धा फार गरज आहे. टू व्हीलरवर जर वाघाने पाठलाग केला तर ती गाडी पळूच शकत नाही आणि त्यावेळेला तो जर पडला एखादा इसम तर त्याच्यावर हल्ला होऊ शकतो ना. माझ्या स्व- स्वतःबरोबर तसं घडलेलं आहे आमच्या शेतामध्ये. मी काहीच करू शकलो नाही, पळू शकलो नाही, वरडू शकलो नाही. एकांटी घर आहे आमचं आणि तिथं माझ्या समोर डायरेक्ट बिबट्या येऊन उभा राहिला होता. तर अशा वेळेला काय करायचं शेतकऱ्यांनी? आणि शेतात कामाला गेल्यावर थोडाफार उशीर होतो, दिवस माळवला, अंधार पडतो. अशा वेळेला जर एकट्या माणसावर हल्ला केला तर काय करणार ना? शेताची सगळी ऊसाची शेती आहे आमच्याकडे.
आमची गोरगरीब
मावशी, घटना अतिशय दुर्दैवी आहे. भाऊ, तुम्ही काय सांगाल, काय मागणी असेल?
ताई जरा बोला, थोडं थोडंसं कंट्रोल करा.
रडू नको बाई, बाई रडू नको तू.
रडू नका, आता झालंय त्याला काही नाही.
सांग शासनाला तू मग काही सांग त्यांना.
तुमचं काय म्हणणं आहे ते बोला बरं, दोन शब्द बोला.
मावशी
मला कायच बोलायचं.
मावशी.
अच्छा, मावशी आहे का? काय तुमची काय मागणी असेल, काय अपेक्षा, शासनाने काय करायला हवं,
काय केलं पाहिजे बोला, तुम्ही बोला बोला.
काय उपाययोजना सुचवाल का? तुमचं आता हातावर पोट आहे, तुम्हाला शेवटी शेतामध्ये राहावं लागतं, पहाटे उठावं लागतं. काय उपाययोजना करायला पाहिजे सरकारने भाऊ?
अहो, आता सरकारने आमची गोरगरीब बाहेर कामाला येतात, धंद्याला येतात, काहीतरी मदत केली पाहिजे, शासनाने दखल घेतली पाहिजे, आमचं संरक्षण केलं पाहिजे. लहान लहान लेकरं राहतात. आज ही घटना घडली, सांगा आमचं लेकरू गेलं, आम्ही काय करणार? हा, लेकरू गेलं ते येणार आहे का आता? काही आम्हाला काही शासनाने सुविधा पुरवल्या पाहिजे बुवा, बाहेर कामाला जाता काही बर त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे शासनाने, पाठपुरावा केला पाहिजे त्याचा.
काय बोलायचं ना, काय बोलायचं?
साहेब, आमच्या मायमाऊलीचा अश्रू पुसणारा नेमकं आहे का नाही कोण, असा आम्हाला सगळ्यांना प्रश्न आहे. कारण आपण पाहतोय की इतकी गंभीर परिस्थिती आपल्या तालुक्यात निर्माण झाली. किती जरी शासनाने मदत केली आर्थिक, शेवटी ते लेकराचा जीव येणार आहे का हो? आज ते घरातील कुटुंबातील लेकरू गेलंय, यांची अवस्था काय आहे, यांचं दुःख काय आहे, यांचं डोळे पुसणारा कोणच नाही का?
आणि जर अशा वारंवार घटना घडत असेल, आम्ही कितीतरी किती अजून लहान बाळांचे जीव इथं नेमकं घेणार आहे, किती बळी अजून जुन्नर तालुक्यात जाणार आहे, अशी गंभीर परिस्थिती तालुक्यात निर्माण झाली. याचं सरकारने गांभीर्याने विचार केला पाहिजे. मी मगाशी जसं सांगितलं की एखाद्या मानवाने जर एखादी घटना घडली तर तुम्ही कोर्टात घेऊन जाता, त्याला जन्मठेप करता, त्याला फाशी घेता. असे मानवाला कायदे वेगळे आहेत आणि जनावर जनावर म्हणून जर ते जनावर सारखेच जर हल्ले करणार असेल, इथं आमच्या बाळांचा जीव घेणार असेल, मानवाचा जीव घेणार असेल आणि तरी पण जर वन विभाग त्याच्यावर प्रभावी उपाय करणार नसेल, हे सरकार जर त्याच्यावर प्रभावी उपाय करणार नसेल तर उद्या अशी परिस्थिती निर्माण होईल. बिबट्या आणि मानवाचा संघर्ष या ठिकाणी तालुक्यात उभा राहिलाय आणि राहिलाच आहे. उद्या आमचा शेतकरी पण त्या ठिकाणी त्या बिबट्याला ठार मारल्याशिवाय राहणार नाही, कारण अशी परिस्थिती साहेब निर्माण झाली. आजपर्यंत आम्ही फक्त जनावर म्हणूनच पाहिलंय, पण आज वन विभाग एकीकडे हा बिबट्या एकीकडे हल्ला झाल्यावर परत दुसऱ्या भागात सोडतात, तोच बिबट्या इकडे परत हल्ला करतोय. म्हणजे आम्ही फक्त वाटच पाहिजे का बिबट्या कधी येतो आणि कधी हल्ले करतोय. आमच्या सर्वसामान्यांचे जीव जायला लागलेत
मग राज्य सरकार आणि केंद्र सरकार उपाययोजना करत नाही, तुम्ही या दोन्ही सरकारचा निषेध कराल?
साहेब. खरं तर हा नुसतं फक्त निश्चित करून जमणार नाही हो. आज जुन्नर तालुका खरं तर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे, कारण हे स हे सरकार आपण पाहतोय की वन विभागाचा एकही मंत्री आजपर्यंत जुन्नर तालुक्यातल्या व्हिजिटला आला नाही, की यांना कुठला अवेअरनेस नाही साहेब, की एवढ्या घटना घडूनही जर वन विभागाचा एखादा मंत्री जर इथं येत नसेल, जुन्नर तालुक्याची दखल घेत नसेल, इथं फक्त बिबट्या प्रवण क्षेत्र घोषित करून जमणार नाही, इथं प्रभावी उपाययोजना झाली पाहिजे साहेब. आज बंगालमध्ये जसा बंगाल टायगरचा जसा तिथं अटॅक आहे, तिथं काय नेमके काय योजना आहे, कोण गेले पाहिला, कोणी माहिती घेतली तिथं, ह्या सगळ्या गोष्टी जसं इतर ठिकाणी चालते तसं आपल्याकडे पण झालं पाहिजे ना, की ज्या ठिकाणी जास्त संख्येने वाघ आहे, जास्त संख्येने बिबट्या आहे, तिथं नेमकी काय उपाययोजना केली पाहिजे, हे शासनाने खरं तर केली पाहिजे, वन विभागाने केली पाहिजे. इथले वन विभागाचे अधिकारी फक्त सांगतात, ज्यावेळेस घटना घडतात त्यावेळेस सगळेजण येतात, ठीक आहे आलं पण पाहिजे, परंतु वरिष्ठांकडं सरकारकडे ही प्रभावीपणे मागणी केली पाहिजे. आज जुन्नर तालुक्यात आम्हाला पाऊल ठेवून देत नाही असं वन विभागाने खरं तर वर कळवलं पाहिजे, पण याचा कोणालाच अवेअरनेस नाही साहेब. कोण म्हणजे सगळे लाईटली घेतात काय असं वाटतंय, सर्वसामान्यांचे आमचे जीव घेतात. इथं आपण पाहतो या माय माऊली किती प्र म्हणजे काय त्या लहान बाळाची अवस्था सकाळी ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर सगळ्यांनी पाहिली आणि काय ही अवस्था या सगळ्या कुटुंबावर आली. यांचं दुःख खरं तर यांचं दुःख इतकं मोठं आहे, किती जरी आपण आदर दिला ते कमीच आहे.
काय तुमच्या काय भावना आहेत?
मी आहे ना आई वडिलांना इकडं आणलं, कारण आमचे शेठ तिकडे गेले, भाऊ जागेवर नव्हता आणि पोरांना आई वडिलांना काम होत नाही आणि त्याच्यामुळे ना भावाचे पोर आहे का तिथं होते त्यांच्यापाशी, मग तिथं त्यांना खायला प्यायला काय नाही.
त्याचं वय किती?
आठ वर्षे.
काय नाव त्याचं पूर्ण?
रुपेश तानाजी जाधव, मी त्याचा चुलता आहे. ते हो, शाळेत जात होता.
शाळेत वगैरे जात होता? कितवीला होता?
तो तिसरीला.
आता तुमची काय मागणी आहे? तर तुमचं रोजचं जीवन म्हणजे तसं उघड्यावर जीवन आहे, तुमचं कुटुंब तर पाठीवरच असतं, दुसरा पर्याय नाही, तुम्ही वेगळी काही काळजी घेऊ शकत नाही.
हां हां हो नाही.
शासनाने काय करायला हवं किंवा वीट भट्टी मालकाने तुमच्यासाठी कुठल्या प्रकारची काळजी घ्यावी?
संरक्षण.
संरक्षण.
हां.
तर ताई काय बोलतात तुम्ही? तर तुम्ही त्याची मावशी आहे ना?
कोणाला दोन शब्द
तुम्ही तुमची मा- मागणी काय ताई?
नाही त्यांना ते.
आता आमचं मुलगा गेला, आता आम्हाला ज्याची आशा होती तेच गेलं तर आम्ही मागायचं काय बरं?
परत असं परत नाही नाही परत
काय मागायचं आम्ही?
दुसरं कोणाचा असा बळी जाऊ नये ना.
हा, असं म्हणा ना.
काय मागायचं? आमचं तोंडचं पाणी पळालं, आमचं हृदयाचं पाणी झालं, आम्ही बोलायचं काय? हम्म.
आणि अजून कोणाचे होऊ नये अशी शासनाने त्याच्याकडे
नाही, घटना अतिशय दुर्दैवी आहे, वाईट आहे. शासनाने यातनं काहीतरी शिकावं, प्रभावी उपाययोजना करावी. असे किती लोकांचे, किती बालकांचे बळी घेणार आहे?
आता शासन मस्त देईन, आता त्याचं घेऊन आम्ही काय करणार? आमचं जे हातातलं आहे तेच गेलं तर.
बाकीचे जीव जाऊ नये.